अरे बिछड़े हुए करण अर्जुन कहाँ गए थे बाबा?
करण अर्जुन
हाँ, भाग गए थे, बिछड़ गए थे क्या? हो, अरे क्या नहीं क्या अपने वीडियो देखते क्या? तुम भी देखते क्या? अच्छा अच्छा, ठीक आहे. दहाला दोन, दहाला दोन. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज जाणार आहोत कोराडीमध्ये, कोराडी मंदिरमध्ये. तर आज आमचा प्रोग्राम झाला आहे कॅन्सल, त्याच्यानं मग आता काय करावं म्हटलं तर जावं म्हटलं कोराडीमध्ये, थोडं फिरून या म्हटलं, थोडंसं मन हलकं होऊन जाते. तर आता निघतोच आम्ही, कॅब वगैरे बुक केली. तर अवघ्या म्हणजे म्हणजे हो दहा ते पंधरा मिनटात येते म्हणजे रूमवर डायरेक्ट, कारण की ॲटोनं लई महागात पडते. डायरेक्ट कॅब करून घ्या, डायरेक्ट चाललं जा. तर चला आता दाखवतो तुम्हाला आता कोराडी दर्शन. तर झालो आमची आम्ही तयार वगैरे झालो पूर्ण रेडी, आणि गाडी पण आलेली आहे. आता बघू शकता समोर गाडी आहे,
वाव, गाडी कार मध्ये पहिल्यांदा.
स्विफ्ट स्विफ्ट डिझायर आहे, स्विफ्ट स्विफ्ट डिझायर बघू शकता गाडी आता आहे. समोरली का मागची होय?
हे
समोरली समोरली हां हां.
स्विफ्ट डिझायर.
ते बघू शकता गाडी पण आली आहे आमची. ओला भाऊ एका मिनिटात एका मिनिटात गाडी आली. बघू शकता गाडी पण आलेली आहे, स्विफ्ट डिझायर. हे मित्रांनो निघालो आता आम्ही गाडीमध्ये आहे आणि जात आहे. बघू शकता
मला ते काही समजलं नाही.
ऑपरेटर भाऊ सरमत आहे आमचे ऑपरेटर भाऊ सरमत आहे म्हणते.
हुशार सरमत आहे.
ते म्हणते आम्हाला व्हिडिओमध्ये नका घेऊ म्हणते, काय मी फेमस होते का होते भाऊ नाही हो का हो?
हो ना. हो किशोर.
बघू शकता निघालो आता नागपूरमध्येच आहे आता. आज ट्रॉफिक जास्त आहे म्हणते दादा म्हणते, रविवार आहे त्यामुळं. बघू आता किती वेळ लागते काय लागते दर्शनासाठी. दर्शन तर करायचं आज नाही हो ऑपरेटर?
हो, करायचं तर आहे.
हो आज किती पुरी नाईट गेली रात्र गेली तर काही फरक नाही पडत, कारण की आमचा कार्यक्रम झाला कॅन्सल, त्याच्यामुळं आम्हाला काही टेन्शन नाही, एवढं लोड नाही.
आज वेळच तसा आहे.
नाही तर मग कार्यक्रम पाहिला असता तर मग बसला लागलं असतं एका जागेवर बसून. तर चला आता दाखवतो तुम्हाला समोर.
वाव, फायदा बाजार से. काहीच कामाचं नाही तरी सगळं
गरीब गरीब म्हणून बनवतो.
फास्ट मोशन आज पाहिलं मग देऊ का दिलं? एक नंबर निघते ते, मला दाखवलं तसं.
आता गेट जवळ आलेला आहे. आज रविवार आहे म्हणजे त्याच्यामुळे काही अंदर गाडी जात नाही. इथून आता पैदल जावं लागते आम्हाला. दादानं दिलं इथं सोडून आम्हाला, पेमेंट वगैरे दिलं त्यांनी, ऑपरेटर भाऊनं दिलं पेमेंट. चला या ना, बाय बाय. आता आम्ही चाललो. गर्दी बघू शकता, खूप सारी गर्दी आहे. रोडनंच एवढी गर्दी आहे, आता अंदर किती गर्दी असेल.
कच्चाच रोड असतो रे भैया.
किती घेतली हो त्यांनी?
एकशे सत्तर रुपये,
एकशे सत्तर रुपये घेतले म्हणजे त्यांनी.
पन्नास रुपये वाचले.
पुरलं ना, पन्नास रुपये वाचले ना आपले, नाही तर ऑटोनं आलं असतं आपल्याला नाही ना.
पैदल किती दूर जावं लागतं माहिती आहे का तुम्हाला?
पैदल तर आता पाहू ना आता किती दूर लागते.
खूप दूर जायचं.
पण आता ऑटोनं जर आलो असतो आपण तर आपले पैसे किती गेले असते? तीनशे रुपये गेले असते, दीडशे रुपये, म्हणजे अर्ध्याला अर्धा झालं.
नंबर काय घ्यायला लागते?
नंबर नंबर काय घ्या
नंबर घेतला का म्हणजे कुशाल.
मित्रांनो. फायनली आता गेट जवळ एकदम आता गेट पाशी बघू शकता, गेट दाखवतो तुम्हाला. एकदम खतरनाकसा व्ह्यू बघू शकता, डेकोरेट खतरनाकचं डेकोरेशन आहे, खतरनाकचं डेकोरेशन आहे रे भाऊ.
नंबर काय
ऑपरेटर भाऊ, हो ऑपरेटर भाऊ, काय म्हणते दणका मग?
हा
दणका काय म्हणते? डेकोरेशन डेकोरेशन काय म्हणते म्हटलं?
डेकोरेशन का आता तर सुरुवात आहे, समोर चला.
सुरुवात, हा सुरुवात आता पाहू आता समोर काय काय प्रोसेस आहे तर. खतरनाक डेकोरेशन आहे यार, बघू शकता. त्या झुला याला काय म्हणतात, अगस्त पायना, बघू शकता. खतरनाक डेकोरेशन यार, मन गिन एकदम प्रसन्न होऊन गेलाय. खतरनाक पैकी डेकोरेशन बघू शकता.
खतरनाक रे भाऊ. अजून समोर पण आहे, बघू शकता, तुम्हाला दिसत असेल तर तिथं गेला दाखवतो तुम्हाला अजून. बम गर्दी आहे बाबा, आज रविवार आहे म्हणते, तर रविवारच्या बम गर्दी आहे. बघू शकता इथं काय म्हणते ले कावत मायले लेकरू भारी आहे म्हणते आज. बघू शकता गर्दी गर्दी होय काय बाबा, नंबर कधी लागन काय लागन काही पताच नाही राहत. चल पाहत राहा व्हिडिओ.
हे बघून ये म्हणा झुला ड्रॅगन.
झुला ड्रॅगन या बघू शकता, ड्रॅगन या झुला, या पण झुला, ये भी देख लो ड्रैगन, क्या माहौल. अरे बाप, हे ते रांग नाही भाऊ, रांग अजून समोर आहे, फक्त जायचा रस्ता आहे.
रेंज नाही तो आता झाला आता.
रस्त्यावर रस्त्याला एवढी गर्दी आहे तर रांगमध्ये किती असेल? हा हा don't disturb me, रेंज नाही आहे काही, आपण एरोप्लेन मोडवर टाकून देऊ मोबाईल डायरेक्ट.
आता फोन करू नये म्हणा कोणाला, जा इथं range काहीच नाही आहे.
बघू शकता गर्दी हे दुकानाला बघू शकता.
बा हे म्हणत होतो की काही आज प्रॅक्टिस गिक्टिसचं काही नाही ना म्हटलं.
तर लागलो मित्रांनो आता लाईनमध्ये, तर आता लागलो लाईनमध्ये, बघू शकता लाईन.
आता किती वेळ लागते, काय लागते, मागं मागं पण बघू शकता.
कमीत कमी अधिक चार तास लाग चार तास लागणार आहे, चार चार तास.
किती किती चार तास, बापरे चार तास. ठीक आहे ना, आजची रात्र पुरं देवीच्या नावानं आहे ना, काही विषय नाही. पुरी रात्र लागली चार लागले आठ.
आपल्याला शूटिंग लागली आणि शर्माजी का भी फोन आया था, करो बोलते दर्शन हो हमसे.
क्या बोले खरं बोलते काय, दिवसच चांगला निघाला मग आजचा. म्हणजे आजचं दर्शन घ्यायचं होतं आपल्याला, त्याच्यानं मग आपला कार्यक्रम प्रोग्राम कॅन्सल.
हो, प्रोग्राम भी प्रोग्राम भी कैंसिल और सब.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे ना. काय काही खरेदी करायची ना, चला तर पाहू आता काय घेता मग.
हो, काय घेता?
तर
हो.
ओ दादा, भाई फैन है फैन.
हो अरे क्या नहीं क्या हाँ, अपनी वीडियो अपनी वीडियो देखते क्या?
हाँ गाइस, भाई बहुत अच्छे भाई. हो दादा, हाँ देखते देखते ये भी देखते हैं.
अच्छा तुम भी देखते क्या? अच्छा अच्छा ठीक है. ये आपकी दुकान है क्या फिर?
हाँ गाइस, भाई बहुत अच्छे ब्लॉग बनाते हैं, फॉलो करो, उनके सब्सक्राइब करो, इंस्टा पे फॉलो करो भाई.
अच्छा अच्छा
एक नंबर भाई का ब्लॉग एक नंबर रहता भाई, बोले तो बहुत हार्ड भाई.
अच्छा अच्छा, thank you भैया, thank you. ये आपकी दुकान है क्या?
मैंने कभी सोचा नहीं था कि भाई अभी तो तुम्हारी दुकान में आएंगे भाई.
अच्छा हाँ भैया, thank you thank you.
भाई मुझसे बोलना नहीं हो रहा भाई, नर्वस हो गया मैं बहुत.
ये आपकी दुकान है ना?
हाँ
हाँ चलो तो आपकी दुकान भी दिखा देते.
दिखाओ भैया दिखाओ.
ये दुकान आपकी, ये भैया की दुकान है, चूड़ी वगैरह वो क्या बोलती हो, देख सकते. इधर बघू शकता हे आपले भाऊ बम बम खुश झाले आहे भाऊ. तुम्ही जर कधी आले इथं कोराडीमध्ये तर भाऊच्या दुकानमध्ये व्हिजिट करा नक्की. हा दुकान, हा भाऊचे दुकान नंबर दहा आहे म्हणते. तुम्ही जर कधी मंदिरात आले तर भाऊच्या दुकानामध्ये भेट द्या आवश्यक. तर सामान वगैरे आहे, हे आपले भाऊ आहे बघू शकता. तर सर्व भाऊच्या दुकानामध्ये सामान तुम्हाला मिळून जाईल. तर कधी पण तुम्ही आले तर या दुकान नंबर दहा म्हणते हे साठ रुपये आपकी.
साठ रुपये आपके लिए भाई. भैया क्या सब्सक्राइबर के लिए भाई कितना? साठ रुपये भाई, साठ रुपये.
हाँ
और चेन देखो भाई, अस्सी वाले चेन भले एक सौ बीस की चेन है भाई, साठ रुपये, सब कुछ साठ रुपये.
अच्छा, हाँ ना हो ना,
आओ आपके लिए भैया, बस आइए
ठीक है ठीक है. जो हमारे वीडियो देख के आएंगे तो उसको डिस्काउंट करके देंगे ना?
बिल्कुल भैया यार, बहुत कम में दे देंगे यार भैया.
क्या क्या ज़्यादा पैसे बताएंगे?
नहीं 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 भैया, भाई के फैन हो तो भी कम देंगे आपको.
हाँ मेरा नाम बोल दिया तो हाँ हाँ ठीक है
बस भाई का नाम आकाश है भाई, बस भाई का नाम बोल देंगे एक बार, बस कम में बम.
ठीक आहे. या तुम्ही आल्या तर भाऊच्या दुकान या, आवश्यक भेट द्या. ठीक आहे, कोराडीमध्ये आले म्हणजे.
बाय बाय भाई, बाय बाय.
कितीला काका? द्या बरं दोन द्या, दोन. गुलाब गुलाब नाही आता लागली भाऊ खरी लाईन बघू शकता. आळवं तिडवं आळवं तिडवं जा लागते,
पाय दुखवा, पाय दुखवा, आडवं तिडवं आडवं तिडवं जा लागते बा.
बघू शकता लाईन. घेतलं ना.
ये वो कमळ का फुल कितीला तिच्यापाशी कितीला आहे? कितना घ्या कितना का? दहाला दोन, दहाला दोन. अरे भैया एक्सचेंज करते क्या आपने? एक्सचेंज नाही होता बोलते. तेले तेले म्हटलं एक्सचेंज कर म्हटलं, ते पांढरवाले एक वेळ नाही म्हणते. गाडी समोर दोन नाही पूर्ण ट्रॉफिक जाम झाला आता इथंच बघू शकता. वेटिंग. अरे बिछड़े हुए करण अर्जुन कहाँ गए थे बाबा?
अरे करण अर्जुन भाग गए.
हाँ भाग गए थे, बिछड़ गए थे क्या? करण हमारे करण अर्जुन मिल गए, मिल गए. एवढा का हो दादा, आता किती वेळ लागल? हा आता पंधरा मिनिटं कमी झाले.
आता अधिक पंधरा मिनिटं कमी झाले.
गर्दी पाहिली नाही किती आहे तर?
हा मग आपण फिरत आहे ना, थोडा टायमिंग कमी झाला.
हा मुश्किल आहे भाऊ, पंधरा मिनिटं नाही लागत. गर्दी काय पाहून घ्या बरं.
मागे आले.
हो हो हो.
मागे तो राजू.
फायनली झालं आमचं दर्शन वगैरे झालं. आता थोडे फोटो फोटो वगैरे व्हिडिओ व्हिडिओ काढतो आम्ही. नंतर भेटू मंदिराच्या बाहेर गेलो. अजून काही दाखवायचं असं पाहायला लाईक तर ते पण दाखवतो तुम्हाला. तर जाऊया आता बाहेर.
पथक बघ तिथं तर मित्रांनो, आता खालच्या साईडला आलेलो आहे. तिथं दुकान वगैरे आहे, साडी कोणाला घ्यायचं असेल, कोणाला काही डेकोरेशन बघू शकता. हे दुकान वगैरे, साडी वगैरेचं, मूर्त्या, फोटो वगैरे बघू शकता.
देखना तो काय को पैसे लगेंगे.
काय घेऊन राहिले? हा
काय म्हणतात त्याला, सूर्य ढळ ढळताना जो घोड्याचा आहे ना, असा पण सूर्य ढळताना.
असा फोटो हा चांगला आहे ना यार. मला पण घ्यायचा होता, पण आपल्या घराचं काम व्हायचं होतं. पुढच्या वेळेला कधी आलो तर घेऊ. अरे यार, तो मस्त आहे.
हे मोबाईल
दादा ऑनलाईन दादा ऑनलाईन आहे का?
यहाँ पर
किती लावो दादा फोटो या?
तीनशे, तो दोनशे, तो दोनशे आहे, तीनशे.
हा दोनशे, हा वाला तीनशे. हो, चलो भैया, ले रहे क्या आप?
नाही.
हाँ, अरे खुशाल, तू ले रहा है क्या कुछ? चलो ना फिर, काय को टाइम पास कर रहे. आ, प्रसाद विक्री केंद्र, प्रसाद विक्री केंद्र कसं काय?
इकडे जाता येते वाटतं.
हा बघू शकता, प्रसाद वगैरे आहे इथं. अरे बापरे, इकडे तर आर्टिकल आलं कसं आहे.
काय म्हणता मग बापू, काय काय पैसे?
हा हे तर वेगळंच दिसू राहिलं बाबा. नो, आता आलेलो आहे मनोकामना ज्योत भवन जवळ. तर ज्योत लावलेली आहे तिथं, लावते लोक खूप सारे. दाखवतो तुम्हाला, चला आतमध्ये जाऊया आता आपण.
बघू शकता मित्रांनो, खूप साऱ्या ज्योत लावल्या मनोकामना ज्योत इथं. पण खूप गरम वाटत आहे, <laughs> असं वाटत आहे का गरमी. बघू शकता
आज मी फोन आणला असता.
खूप टेम्परेचर वाढलाय बाबा, गरम लागत आहे. मित्रांनो झालं पाहिजे ना आता सात हजार प्लस ज्योती जे ह्याला मनोकामना ज्योत लावलेले आहे. हा आता बरं वाटत आहे बाबा, अंदर पेटल्यासारखंच लागे, आता थंड थंड लागून राहिलं. टेम्परेचर खूप हाय बाबा, तिथं हाय टेम्परेचर आहे. तर चला तर मित्रांनो, चला सोमत चला आता बाहेर ना, लय झालं. काय घेऊन राहिलो हो? वहिनी वहिनीसाठी पोरायला काही? हा पहा बाबा, नाही तर वहिनी नाराज नाही झाली पाहिजे. तर आलो आलो मित्रांनो, रूमवर आलेलो आहे. दर्शन वगैरे चांगल्या तरीकेने आमचं दर्शन झालेलं आहे. कोणतं प्रॉब्लेम आला नाही, जास्त वेळ काही लागला नाही, फक्त साडेतीन घंटे लागले, साडेतीन म्हणतो तीन घंटे लागले. आणि आम्हाला असं वाटलं नव्हतं का लवकर येणार आम्ही रूमवरून, तर लवकरच दर्शन झालं. तर असं तुम्ही ब्लॉग पाहिलाच असेल आणि लाईक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.